तीन करत असताना त्याला आपण एक अर्धा तास वेळ देऊ. तुमचे कोण प्रतिनिधी सुचवा तुम्ही. आणि आता इथं आपण वडाच्या झाडाखाली आपण काय सांगितलं होतं की आपण उद्या मुख्यमंत्री येणार आहेत आणि मुख्यमंत्र्याला आम्हाला भेटायला वेळ पाहिजे, याकरिता त्यांना जर आमच्याकडे यायला वेळ नसेल तर आम्ही त्यांना भेटायला जाणार, अशा प्रकारचं निवेदन आपण आयुक्ताला, विभागीय आयुक्ताला द्यायचं ठरलं होतं. मोहन भट, राधिका यंत्रणा दोन मिनिटाची तीन घंट्यात झाली. हे बघा, परफेक्ट. आता तुम्ही वेळ काढून घेऊ नका. आतापासून झालं झालं ठरलेल्या गोष्टी अलर्टपणे कागदावर घेणारी यंत्रणा सज्ज ठेवा. निवेदन तयार करता आलं पाहिजे. आता अर्ध्या तासाच्या आत विभागीय आयुक्ताला आपलं पत्र गेलं पाहिजे आणि त्या पत्राच्या प्रती पत्रकारांना गेल्या पाहिजे.
काय नाव?
मीडिया प्रमुख, प्रसिद्धी प्रमुख इथं एक तयार करा. आता किती वेळात जाईल, कोण घेतं याची जबाबदारी? बघतो नाही, करेक्ट जरा नियोजन करा. आता दोन वाजायला लागले, सव्वा वाजले, दोन पर्यंत आपलं निवेदन विभागीय आयुक्ताला गेलं पाहिजे आणि ते त्या प्रती नाहीतर प्रशिक्षणार्थी त्या मुख्यमंत्र्याला भेटायला जातील आणि तिथं आमरण उपोषण चालू झालंय तिथे कालपासूनच झालंय म्हणून त्याच्यामध्ये मेन्शन करा. आमरण उपोषण यांचं कालपासूनच चालू झालेलं आहे, ते मेन्शन केलं की डॉक्टराची टीम या ठिकाणी येते, तपासण्याला चालू होतो, पोलीस संरक्षण राहतं, सगळ्या गोष्टी या ठिकाणी सुरळीतपणे सुरू होतात आणि आपले लेक भावंड इथं स्वतःचा प्राण देऊ लागल्यात म्हणल्यानंतर महाराष्ट्रातून लोक आपल्या या आंदोलन स्थळी येणार येतात. तर आता तुम्ही लागा कामाला, मला ते निवेदन लगेच टाईप करून मला पाठवा. मुद्दे घ्या, कोण घेते मुद्दे लिहून?
हॅलो,
प्रशिक्षणार्थ्याच्या कायमस्वरूपी रोजगाराच्या संदर्भात.
Hello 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 hello
घ्या.
Hello hello hello.
उल्लेख करा.
बाबा बालाजी पाटील चाकूरकर यांच्या नेतृत्वाखाली हे पाच प्रशिक्षणार्थी आमरण उपोषणाला बसलेले आहेत आणि या आमरण उपोषणकर्त्यांना पाठिंबा देण्यासाठी महाराष्ट्र राज्यातून पाच हजार प्रशिक्षणार्थी इथं गोल, गोल क्लब मैदानावर हजर आहेत. आता म्हणलो आपण दीड हजार, पण रेकॉर्डवर म्हणू का पाच हजार म्हणून सांगा, पाच हजार. आणि सगळे नदीत आंघोळ करायला गेले, जेवायला गेले, तिकडे गेले तिकडे गेले, असं काहीतरी करून आपला टीआरपी लोकांपुढे आता ह्या साऊंड लाईव्ह मीडियामध्ये पण आता ज्या काही पोस्ट टाकणार आहोत. हा, पाच नावं सांगा. विक्रम पावरा, क्रमांक एक विक्रम पावरा, जिल्हा धुळे. नारायण पोपट कापडी, अहिल्यानगर.
शिरपूरचं. हम्म, शिरपूरचा असेल तर.
दीपक येळी येळे, अहिल्यानगर.
येळी का येळे?
संजय कोडके, शेगाव, जिल्हा हिंगोली.
शेगाव, शेवगाव शेगावाचे नाव शेगाव.
शेवगाव, शेवगाव.
जलसिंग वळवी, नंदुरबार,
जेलसिंग.
शहादा तालुका.
जेलसिंग का?
अजून एकदा गडबड करू नका, ऐका. विक्रम पावरा, तुझं गावाचं नाव सांग बेटा. विक्रम पावरा, फतेपूर, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे.
नाही ना. फतेपूर की
दीपक, पूर्ण नाव सांगा.
मायका
दीपक यादव येळे. नाही नाही, गाव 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 येळापूर, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. हा, नाव सांगा. नारायण पोपट कापडी, गाव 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 खांबा, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर.
क्या बठ गोरी
पूर्ण नाव पाहिजे. आता हे रेकॉर्डनी सगळ्या पेपरला बातम्या येतात हे.
कोई खबर आपे।
हा, पूर्ण नाव सांगा. संजय शिवाजी खोडके, गाव शेगाव खोडके, तालुका शेगाव, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. आलं का पूर्ण नाव गावासह?
शेगाव नाही, ते शेणगाव आहे.
जलसिंग
शेणगाव.
बावाजा जलसिंग बावाजा वळवी, गाव केवडी पाणी, पोस्ट कनसाई, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार.
नाही, पहिले शेगाव सांगितलं.
ओके. आता यांचे मोबाईल नंबर पण त्यांना दिले पाहिजे.
पाच मिनिटांना एक एक गायब.
मोबाईल नंबर पण घ्या, म्हणजे आंदोलन हे परफेक्ट असलं पाहिजे. विक्रम पावरा नंबर सांग तुझा. त्र्याण्णव एकोणसाठ एकोणऐंशी वीस अडुसष्ट. माझा शेवटचा नंबर अडुसष्ट आहे बघ, तुझे माझे गुण सारखे. काहीतर का होईना गुण असावं लागतंय. अडुसष्ट माझा नंबर आहे शेवटचा. हा, दीपक येळीचा.
नारायण कापडी शहात्तर वीस बावन्न अठ्ठावीस अठ्ठ्याण्णव अठ्ठावीस अठ्ठ्याण्णव.
म्हणजे अपंग
संजय खोडके शहाऐंशी अठ्ठ्याण्णव नऊ दोन सहा दोन पाच दोन.
अपंग
जलसिंग बाबाजी उडवी अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न डबल झिरो एकवीस बावीस.
आता या पाच वीरासाठी, पाच वीरासाठी एकदाच कडकडाट टाळ्याचा. आता हे पाच वीर यांना आपण विधिवतपणे आता आपण उपोषणाला प्रारंभ केलेला आहे. या बाबा यांना बसवा इकडं. लोड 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 पाठवा. हा बसा इथं. हा यांना पाच गाद्या अशा टाकायच्या, गा-, गाद्या अशा टाकायच्या पाच, म्हणजे त्यांना आराम पण करता येतो, लोड पण पाहिजे. आता सध्या बसा, आता काही.